नमस्कार, तुम्ही पाहतात प्रखर न्यूज. सटाणा शहरातील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजी नगर रस्त्याची दुरवस्था, काम न झाल्यास उपोषणाचा इशारा. सटाणा शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजी नगर हा मुख्य रस्ता आणि तसेच छत्रपती शिवाजी नगरमधील रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. मोठमोठे खड्डे, चिखल व पाण्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या रस्त्यावरून रुग्णवाहिका, शाळेची वाहनं, विद्यार्थी, महिला आणि वृद्ध यांना विशेष त्रास सहन करावा लागत आहे. या विषयाच्या अनेक तक्रारी सटाणा नगर परिषदेकडे दिल्या असूनही सटाणा नगर परिषदेने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आता स्थानिक नागरिकांकडून होत आहे. याचीच दखल राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित वाघ यांनी घेतली असून आज वाघ यांनी सटाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन येणाऱ्या सव्वीस तारखेपर्यंत प्रत्यक्ष कामाला सुरुवात न केल्यास मंगळवार दिनांक सत्तावीस मे पासून ते नागरिकांना सोबत घेऊन सटाणा नगर परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. निवेदन देतेवेळी प्रभागातील राजेंद्र सोनवणे, देवीदास पवार, कौतिक आयरे, र- रमेश सूर्यवंशी, यशवंत कापडणीस, विलास देवरे, स्वप्नील आहिरे, सोनू शिंदे, संजय भांबरे, दीपक परचुरे यांच्यासह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवार.
सटाणा नगर परिषद हद्दीतील अ, प्रभाग अ, क्रमांक दोनमधील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर अ, गेल्या आठ ते दहा वर्षापासून अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या या नववसाहतीमधील कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. सटाणा नगर परिषदेने अ, सटाणा नगर परिषदेने मॉडेल रस्ता म्हणून हा अ, रोड घोषित केल्यानंतर काही अ, ठेकेदार किंवा लोकप्रतिनिधींच्या टक्केवारीच्या याच्यानुसार या रस्त्याचे काम काही कारणास्तव थांबले, परंतु पर पुन्हा निविदा निघून सुद्धा आज जवळजवळ एक वर्ष होऊन या रस्त्याचे दोन वेळा उद्घाटन होऊन प्रत्यक्ष कामास सुरुवात झालेली नाही. त्यामुळे आणि दुसरा प्रश्न हा अ, छत्रपती शिवाजीनगर बाक्षी रोड येथील अ, शिव शिवाजीनगरमधील गेल्या दोन वर्षापूर्वी डांबरीकरण झालेले असताना पुन्हा त्या डांबरीकरण तोडफोड करून आणि पुन्हा कॉन्क्रिटीकरणाचा अट्टहास काही अ, मंडळींनी केला किंवा त्यांच्या टक्केवारीसाठी असेल किंवा कशासाठी असेल, त्यांच्या स्वार्थासाठी असेल तो, पण ह्या अ, जे टक्केवारीवाले लोक असतील त्यांना जनता कदापि माफ करणार नाही, ही मी सर्व तुम्हाला सूचित करतो. आणि प्रत्यक्ष दोघी ठिकाणच्या कामावर सुरुवात न झाल्यास येत्या सोमवारी दिनांक कामास प्रत्यक्ष सुरुवात न झाल्यास मंगळवारी अठ्ठावीस दिनांक अ, मंगळवारी अठ्ठावीस पाच दोन हजार चो पंचवीस रोजी प्रत्यक्ष मी अ, मुख्य अधिकाऱ्यांच्या अ, दालनासमोर उपोषणाला बसेल, एवढं मी हे करतो.